नगर परिषद वाशिमच्या मागच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा जो उमेदवार होता त्यांनी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळवली होती. त्यामुळं आजच्या 2025च्या नगर परिषद निवडणुकीमध्ये सुद्धा वंचित बहुजन आघाडीने एक युवा फॅक्टरचा वापर केलेला आहे. वैभव नितीन उलेमाले हे वंचित बहुजन आघाडीकडून नगराध्यक्षपदाची निवडणूक लढीत आहेत. वैभव, सर्वात पहिल्यांदा तुमचं अभिनंदन की आलात. काय सांगाल, तुमचं काय विजन आहे वाशिमसाठी?
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी जे माझ्यावर विश्वास दाखवून मला उमेदवारी दिली, या निवडणुकीत सगळ्यात तरुण चेहरा म्हणून मी आज समोर आलेला आहे. जे माझ्यावर विश्वास टाकलेला आहे त्याच्यावर मी नक्कीच खरा उतरेल आणि ही निवडणूक मी जिंकूनच पार पाडेल.
खरं तर राजकारण्यांना वय विचारायचं नसतं, तरी देखील तुमचं वय काय आहे आणि शिक्षण वगैरे कितपर्यंत झालं आपलं?
माझं बी फार्म लास्ट इयर चालू आहे आणि माझं वय सध्या 2003चा माझा जन्म आहे. माझं वय 22 वर्ष सध्या आहे.
म्हणजे महाराष्ट्रातील वंचित बहुजन आघाडीकडून एकमेव युवा चेहरा वाशिमच्या नगराध्यक्षपदासाठी मैदानात आहेत. अजून काय विकासाचे मुद्दे तुम्ही घेऊन आलात तिथे?
विकासाचा मुद्दे म्हणजे 2014 ते 2017मध्ये माझी आजी लताताई दत्तात्रय उलेमाले या वाशिमच्या नगराध्यक्षा होत्या. त्या टाईममध्ये आम्ही बराच वाशिमचा विकास भरपूर प्रमाणाने विकास केलेला आहे आणि मी सुद्धा गेले 5 वर्ष झाले समाजकारणात आहे आणि मी माझ्यासोबत पूर्ण युवक जुळलेले आहेत. काम करायचं मला एक इच्छा आहे, अनुभव आहे आणि माझ्यासोबत पूर्ण ताकदीने एक युवा जोडलेला आहेत आणि माझ्या पक्षाची पण खूप मोठी ताकद माझ्यासोबत आज इथं उभी आहे.
नक्कीच. वाशिम शहराचे जे मूलभूत प्रश्न आहेत ते 3 प्रश्न तुम्हाला कोणते वाटतात वाशिमसाठी, 3 ते 4?
पाणी, सगळ्यात पहिला पाण्याचा खूप मोठा मुद्दा आहे, रस्ते आहेत आणि बाकी मग साफसफाई, ड्रेनेजचं, गटरचं, जे आपल्या रोजच्या जीवनातली जे समस्या आहेत ते. पण पाण्याचा मुद्दा हा वाशिममध्ये मोठा आहे आणि हा मुद्दा आम्ही 100% पूर्ण मार्ग लावू.
ठीक आहे, thank you. तर वैभव नितीन उलेमाले हे वाशिम नगर परिषदेमध्ये अध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी निवडणूक रिंगणात उभे आहेत. वाशिममधूनच नाही तर किंबहुना महाराष्ट्रातून ते एकमेव असे युवा चेहरे आहेत. बघूयात आता ज्या विकास मुद्द्यांना घेऊन ते निवडणूक लढवत आहेत कितपत जनता त्यांना साथ देते. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी वत्सगुल्म लाईव्हला तुम्ही यूट्यूबवर सबस्क्राईब तर यूट्यूबवर फॉलो करा. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.